चला तर तुम्ही चला.
फॅमिली रील्स तुमच्यासाठी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
खेकडवाला.
बघा, आमच्या गावाकडं म्हशी दाखवते तुम्हाला. गाई म्हशी चाललेले आहे. गाई म्हशी चरायला कुठं?
चल की. चला.
चल इकडे घेऊन ये का, घेऊन इकडे चल.
मला भरती बाबा एक करा मला.
आमच्या बकऱ्या चाललेल्या आहे चरायला.
हा.
अहो, बसलो होता असंच.
काय?
बकऱ्या चाललेल्या चरायला, तर एक बकरी राहिलेली आहे माग, एक बकरी राहिली माग.
गाडी गेली बघ. गाडी काय का? हा, ऐकायला.
जा जा ना रे मामा. आणि खूपच ऊन पडलेलं आहे बघा.
बोलतोय काय?
तिथे आलेलं आहे पपईचं झाड.
तुला काय खेकड घ्यायचं?
ए पिलो, कुठं आहे? कोण आहे? कोण
काय काय आणायचं?
कोण आहे? ए बोलव ग इकडं, इकडं बोलव. खुशी, कसला खेकडं?
अरे, केसांना लावायला खेकडा.
खेकडं म्हणते. हाय, कोण आलेलं आहे? नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. नवीन चॅनल फॅमिली रील्स तुमच्यासाठी या चॅनलवर. पटलं तर घेऊ, नाही पटलं तर नाही घ्यायचं. बघा, मी गावाला आलेले आहे मम्मीच्या घरी. आणि इथं लय ऊन लागतं, इतकं ऊन आहे ना, लय ऊन आहे. काळा पण चहा पडला आहे. आणि ही आहे पाण्याची टाकी. बघा, अशी पाण्याची टाकी आहे. अशा 2-3 रूम आहेत. तिथं देवाचं मंदिर आहे. झोपलं लोणच्याचं काम केलं.
खेकडवाला आला, व्हिडिओ बनवायला राहू द्या.
खेकड्याला, खेकड्यावाल्याला बोलावं, आमच्या आत्याने बोलवलं. पूर्ण असा ओटा आहे आमचा.
येत नाही.
असं आमचं घर आहे.
हलवून टाकू.
हे पण आमचं घर आहे. इथं चैतन्य बसलाय बघा गाडीत. लाईव्ह लाईव्ह चालू केलेलं आहे. इथं सोन्या बसलाय. सोन्याला सुकलाय, काळा भंगार पडलाय सोन्या उन्हात खेळून.
पाय दुखतात त्याचं.
सोन्याचं पाय दुखतात.
हे आमचा माल.
चड्डी विकलेली आहे त्यानं.
माल आहे आमचा.
ही चैतन्याचा माल आहे. कसला सांग की? ढोबळी मिरचीचा माल आहे.
गवार, ढोबळी मिरची, भेंडी, वांगी, टोमॅटो.
भेंडी. उद्या का लसूण लय महाग झालाय, सगळा लसूण घेऊन जाते पुण्याला.
इथं आमचा मोगरा आहे.
इथं मोगरायचं आहे तुझा, फक्त डोक्यात घालायचं नाही राहिला.
एकच जण आहे का?
व्हिडिओ काढून टाकला ना मग लय बघते ती परत. लाईव्हला येत नाही ती. नंतर.
लायला हाय गोय. अरे हो देवा, मला वाटलं शूटिंगच
तुला खरं खोटं वाटलं का? लाईव्ह येत नाही.
अ तिथं थांबलाय ती.
नाही म्हणावं ते आमच्या आता उन्हात येत नाही म्हणायचं ते.
सगळं सगळं आहे तसलं.
काय
पण तसलं ते फुलपाखरू आहे ना, चिटकवायचं भिंतीला.
कितीला?
सगळं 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 मग ती आहे 40ला चार.
किती रुपयाला? इतकं असतो काय? नो 40 म्हणलं की सोपं आहे की.
चाय नुसतं बघायचं असं मोर, परत असं खेकडा इथं लय सामान लय आहे.
अरे लय पाय पोळते तर.
गळ्यातला हाय, तुझ्यासारखी एक बाहुली आहे.
तुमचा रिमोट आहे.
आमचा रिमोट कुठं आहे? बरं, येईल ना तो माणूस. चलो, पाय लागलं माझं. काही इथं आमचं घर आहे. नवीन बिल्डिंग बांधली, भावाने घर बांधलेलं आहे. हे आमचं जुनं घर आहे. इकडचं एक रूम आहे. तो हे गुलाबाचं झाड आहे बा, तिथं लय गुलाबा लागते. समर्थ चाललंय कलिंगड कापायचं. लाईव्हला कोण आलेला आहे? बोला, कोण आलेला आहे लाईव्हला? लाईव्हला कोण आहे?
सॉरी, पण.